नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा सुपर संडे होता. आज आपण बघितलं तर जे साऊथ आफ्रिका विरुद्ध आपल्या वन डे सिरीज चालू आहे, त्याचा आजचा पहिला सामना होता. मित्रांनो, बघितलं तर पूर्ण यंग खेळाडू आपल्याला या टीममध्ये आपल्याला खेळताना पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, आजचा जर सामना बघितला तर सुरुवातीला साऊथ आफ्रिका बॅटिंग करताना त्यांनी विचारसुद्धा केला नव्हता. त्यांचा 116वरती टीम इंडियाचा जे आपले बॉलर आहेत त्यांनी ऑलआउट काढला. याच्यामध्ये आपण बघितलं तर अर्शदीप सिंग हा आजचा मॅचचा खरा हिरो ठरला. त्याने 5 विकेट काढले आणि त्याच्यानंतर aaveshkhan याने सुद्धा 4 विकेट. तब्बल दोघे पण आपण बघितलं तर यंग खेळाडूच आणि यंग बॉलर आपल्या टीम इंडियामध्ये आपण जे फ्युचर बघतोय टीम इंडियाचं पुढचं, कारण आपण बघितलं जसप्रीत बुमराह, मोहम्मद शमी, ह्याच्यानंतर कोण असेल तर आता हे असे बरेच नवीन खेळाडू आपल्याला खेळताना दिसत आहेत. आणि आजची जर बॅटिंग बघितलं तर आजचं आपली बॅटिंग बघत असताना ऋतुराज गायकवाडला जास्त काही फारसा रन त्याच्या बॅट्समधून आपल्याला पाहायला मिळाले नाहीत. पण saisudarshan ज्याचा आज डेब्यू झाला, आपण बघितलं असेल, साई सुदर्शनबद्दल बोलायचं म्हटलं तर गुजरात टीमकडून हा आपल्याला खेळाडू खेळताना पाहायला मिळतो. जबरदस्त अशा त्याच्या बॅट्समधून आपण IPLमध्ये रन्स त्याच्या बॅट्समधून आपण बघितले आणि त्याला त्याचं जे यश होतं, त्याचं जे प्रयत्न होते, त्याची जी कामगिरी त्यानुसार त्याला इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये त्याला संधी मिळाली आणि त्याने आज त्याचं सोनं करून दाखवलं. मित्रांनो, त्याच्याच डेब्यूमध्ये त्याने 55 धावा चोपल्या आणि आपण बघितलं असेल तर श्रेयस अय्यर याने सुद्धा 52 धावा त्याच्या बॅट्समधून आपल्याला पाहायला मिळाल्या. आणि ही जी मॅच आहे ही फक्त 1-2 विकेट्सनी ही मॅच टीम इंडियाने आज जिंकली, सहज अशी जिंकली. जर आपण मित्रांनो बघितलं तर खूप छान अशा पद्धतीने खेळाडू खेळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल, आपल्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे आपल्या चॅनलचे जे व्हिडिओ आपण अपलोड करतो त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. तर मित्रांनो, लवकरच भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.